बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण दुसरे. गावाच्या उत्तरेला नदीच्या दिशेला पळशीची जुनी चावडी होती. दोन दोन एलीच्या पाच खोल्या, एकात ग्रामपंचायतीचे कार्यालय, दुसरीत गावकर्यासाठी लागणारी गावकीची भांडी, यात्रेचा तगत व उरल्या तीन खोल्या पंधरा वीस वर्षांपासून नाममात्र भाड्यानं समता विद्यालयास दिलेल्या. चावडी चुन्या दगडात बांधलेली, पुढे लोखंडी पत्र्याची चौकटीदार जाळी. उरलेले बाकी वर्ग नागो धनगर, सिंद्राम धनगर व डोंगर पवाराच्या घरात भरत. पाच ते सात वर्ग सकाळ सत्रात तर आठ ते दहा वर्ग दुपार सत्रात. प्रत्येक वर्गाच्या दोन दोन तुकड्या. पळशी, मनोली व कनोली तिन्ही गावची मुलं येत. पळशीच्या पश्चिमेला तिरकस बुराई काठाला खेटून मनोली व पूर्वेला बुराई काठालाच खेटून कनोली. तिघा गावात त्रिकोण तयार होई. आज पहिला दिवस असल्यानं साऱ्या मुलांनाच दहा वाजता एकत्र बोलवलेला. एक एक करत सारे शिक्षक गोळा होऊ लागले. पण गावकरी चावडीसमोर जमलेले व एकाही शिक्षकास वा मुलास मध्ये जाऊ देईनात. याच वर्षी मुख्याध्यापक बनलेले भालजी भदाने सर गावकऱ्यांना विनवणी करत चावडीतल्या वर्गात जाऊ द्यायला सांगत होते. पण गावकरी ऐकेनात. नाडकर्णी, माळी सर, येवले मॅडम व मल्हार सोबतच रुजू झाले. देवरे, शिंपी, खानोलकर सारे बाहेरच उभे. प्रकार काय चालू आहे कुणाला कळेनच. गावकरी आलेल्या मुलांना शाळेला सुट्टी आहे म्हणून घरी पिटाळत होते. भालजी भदाने सरांनी गावातल्या प्रमुखांना विनवत विचारलं. बराच वेळ खोळंबा झाल्यावर गावकऱ्यांनी म्हणजे पाच सहा प्रमुख टाळक्यांनी संतापात बोलायला सुरुवात केली. भदाने सर, आम्हाला आपला आदरच आहे. आपल्याविषयी आम्हास काही घेणं देणं नाही, पण तुमच्या संस्था चालकावर आमचा रोष आहे. ते आल्याशिवाय आम्ही शाळा उघडूच देणार नाही. प्रभू अप्पा, भले त्यांना मी आपला निरोप लगेच पोचता करत इथं बोलावतो हवं तर, पण कोणत्या कारणाने रोष आहे ते तरी कळू देत, वा मुलांना तोवर शाळेत तर बसू देत. भदाने सर, ते काही नाही, आधी त्या देवराज आबांना बोलवा, मगच पुढचं काय ते ठरवू. पण कारण तर कळू द्या.
काय कारण? कारण विचारते सर. तुमच्या त्या देवराज आबांना किती वर्षांपासून आमचं गाव सहकार्य करतंय, पण त्यांनी बदल्यात आम्हास काय दिलं? बेवडे लोक भरून घेतले सारे. ना कसला विकास ना काय. तीस पस्तीस वर्षात साधी इमारत उभी करता आली नाही त्यांना. आमच्या गावाच्या जीवावर संस्था चालवतात आणि बाहेरची मुलं भरतात. गावातल्या एक दोन लोकांना तरी संस्थेत लावलं का? आताही पाच उमेदवार बाहेरचे भरलेत. का यांना गावातला एखादाही मुलगा घ्यावासा वाटला नाही? बेवडे हा शब्द ऐकताच नाडकर्णी सरांची चुळबुळ वाढली. तशीच चुळबुळ नवीन मल्हार, देवरे, शिंपी यांचीही वाढली. आपण एवढी देणगी देऊन ही गाववाले नवीनच प्रकरण उकरून काढतायत, यानं ते सैरभैर झाले. ठीक आहे ठीक आहे, मी आपलं म्हणणं त्यांच्याकडे पोचवत त्यांना बोलावतो, पण तोवर मुलांना बसू देत. भदाने सर मुळीच नाही, त्यांना आधी बोलवा आणि मुलांना पाठवा रे परत, म्हणत तिन्ही गावातल्या मुलांना गावकऱ्यांनी हुसकावत घरी पिटाळलं. भदाने सरांनी नाशिकला फोन करत देवराज आबांना सहारा वृत्तांत कथन करत येण्याची विनंती केली. भदाने, तुम्हाला हेडमास्तर केल्यावर असली नाटकं तिकडंच मिटवायची ना? माझ्या मागे सतरा लपडे असल्यावर असल्या फालतू कामासाठी मीच यावं का? आबा तिकडून भदाने सरावर संतापू लागले. भदाने सर सुन, ठीक आहे, येतो मी उद्या, पण तोवर या पळशीकरांचा माज उतरेल असं काहीतरी केलंच पाहिजे. तुम्ही सारे शिक्षक कनोलीत फिरा आज व भाड्यानं सहा खोल्या मिळतात का तेवढा तपास करा फक्त. ठेवा आता फोन. फोनचा एवढा आवाज आला की भदाने सरांनी गालावरच हात फिरवत खात्री केली. मल्हारनं ही आपल्या वडिलांना फोन करत इथल्या झाल्या प्रकाराबद्दल कळवलं. मल्हार, घाबरू नकोस, काहीच होणार नाही. त्या किसन देवराजला मी पुरता ओळखतो. तो असले सतरा पळशी खिशात घेऊन फिरणार आहे. धूर्तपणा त्याच्या हाडात गोरीतल्या शेणखतागत मुरला आहे. आणि समजा ती शाळा बंद पडली तरी मी तुला गणेशसोबत नाशिकच्या संस्थात लावेन. घाबरतो कशाला? फक्त तिथल्या भानगडीत तू पडू नकोस. मल्हारनं वडिलांचा फोन ठेवला. भदाने सर सर्व शिक्षकांना घेत कनोलीतल्या पुढाऱ्यांना भेटले. भदाने सरांना कनोलीत जावंसं वाटतच नव्हतं. देवराज आबांनी प्रकरण मिटवत पळशीकरांची समजूत घालावी असंच त्यांना वाटत होतं. पण आबांचं फोनवरील बोलणं व आदेश ऐकत ते कनोलीत निघाले.
तोवर परतलेल्या मुलांनी आपापल्या घरी शाळा बंद केल्याचा निरोप पोहोचवलाच होता. भदाने सर शिक्षकासहित कनोलीत फिरत चार पाच खोल्या भाड्याने मिळू शकतात याची चाचपणी करत सायंकाळी त्यांनी देवराज आबांना तसं कळवलं. भदानेकडून आबांनी कनोलीतल्या सरपंच, उपसरपंच व प्रमुख दोन तीन लोकांचा संपर्क क्रमांक मागून घेतला. त्यांनी रात्री कनोलीतल्या या लोकांशी बोलत, शाळा तुमच्या गावातच आणतो, स्थलांतराचं मी करतो यथावकाश, पण तुम्ही सहा खोल्यांची व्यवस्था करा, असं गाजर दाखवलं. कनोलीकर पळशीतली शाळा आपल्या गावात येते म्हटल्यावर अर्ध्या हळकुंडाने पिवळे होत लगेच आबांना सहकार्य करण्याच्या अनाभाका वाहू लागले. रात्री श्यामजी तात्यांना सारा प्रकार कळताच गावातील लोकांच्या मूर्खपणावर कपाळाला हात मारून घेतला. असल्या मागण्या रास्त असल्या तरी पद्धत चुकीची आहे. शाळा बंद करण्यापेक्षा सामुपचाराने घ्यायला हवं होतं, एवढेच ते मनातल्या मनात म्हणाले. दुसऱ्या दिवशी सकाळी देवराज आबा आपल्या कारनं दोन तीन लोकांना घेऊन पळशीच्या चावडीत हजर राहिले. कनोलीच्या लोकांनाही त्याने आधीच बोलवून घेतलं होतं. चावडीवर येताच चौक पूर्ण फुलला होता. त्याने येताच श्यामजी तात्यांना बोलवायला पाठवलं. पळशीकर, कनोलीच्या जीवावरच आमची संस्था मोठी आहे. पळशीकरांचं कायम प्रेम व सहकार्य मिळत गेलं म्हणून तर आजवरचा संस्थेचा विकासाचा पल्ला गाठता आला व पुढेही आपली अशीच साथ संगत लाभो हीच आमची विनंती राहील. देवराज आबा साखर पेरणी करत संबोधू लागले. आधी विकासाचा कोणता पल्ला गाठला ते सांगा आबा. साधी शाळेची इमारत तीस पस्तीस वर्षात उभी राहू शकली नाही तुमच्याकडून. डोंगरांना विकास झाला नाही असं म्हणता तुम्ही? आडवळणी खेड्यातली मुलं शिक्षण घेत मॅट्रिक झाली, पदवीधर झाली. शिक्षणाची गंगोत्री आम्ही तुमच्या घरादारापर्यंत आणली आमच्या शिक्षक लोकांनी. मुलं पदवीधर झालीत हे तुम्हाला ठाऊक आहे, तर मग त्यांच्यापैकीच एखाद्याला शाळेत घ्यावंसं नाही वाटलं का तुम्हाला कधी? अण्णा, असं कसं म्हणता तुम्ही? शिक्षण संस्था सांभाळत समाजसेवा करताना, वरच्या अधिकाऱ्याकडून काम करताना आम्हास त्याचेही काही उमेदवार भरावे लागतात. त्यांचेही उमेदवार भरा, आमची ना नाही, पण आमच्या गावातलाही एखादा क्लर्क शिपाई म्हणून घेतला तर काय फरक पडणार? पण तुम्हास मग देणगी कशी मिळणार? अण्णा, काहीही आरोप करू नका. आबा, अण्णा रास्त तेच सांगत आहेत. मागच्या भरतीत पाच उमेदवार भरलेत, त्यात एक तरी गावातला घेतला का?
पर्वताप्पा, पळशीचा एक घेतला तर कनोली मनोलीची पण पोरं शिकतात, तेही म्हणतील मग आमच्या गावातील घ्या. आबांनी कनोलीकरांकडे पाहत हुकमाचं पत्तं फेकलं. ते तर आहेच, न्याय तिन्ही गावांना मिळायला हवा. कनोलीचा उपसरपंच टपकलाच. हे पहा अण्णा, असं असतं, संस्था चालवणं म्हणजे लोकांना गोरखधंदा वाटतो, पण घरून आधी काय खिशाला चाट बसते ते आम्हालाच माहीत. मी तर कंटाळलोय आता. मी एक एक संस्था आता दुसऱ्याकडे सोपवतोय. पंधरा दिवसांपूर्वीच कोकणातल्या एका पार्टीशी बोलणं झालं माझं. तेही संस्था तिकडेच नेणार आहेत, कारण जमीन घेऊन इमारत बांधणं मला परवडणार नाही. आबा मगरीचे अश्रू उघडू लागले. आबासाहेब, ते काही नाही. आमच्या मुलांचं काय मग? ते कुठं जातील शिकायला? भावानो, हाच विचार करून मी आत्तापर्यंत हा गाडा रेटत होतो, पण त्यात तुम्हीच खोडा घालत असाल तर मग? आबा, गाव म्हटलं की रुसणं फुगणं आलंच, इतकं मनावर घ्यायचं नसतंय. धनगरवाड्यातला एखादा पोरगा क्लर्क वा शिपाई म्हणून लावा, लोकांना मी समजवतो. आणि राहिला प्रश्न शाळेच्या जागेचा, तर मी माझी फाट्याकडची एक एकर जागा देतो, बांधा तिथं शाळा. पण ही शाळा कुठं न्यायची गोष्ट करायची नाही. श्यामजी तात्या निर्वाणीचं बोलले. पळशीकरांनाही ते पटलं. लावतो मी एक मुलगा शिपाई म्हणून पुढच्या वर्षी, पण कनोलीकरांना हे मान्य आहे ना? आबांनी समोरच्याची जुगार फोडण्यासाठी त्याला हवं ते पत्त मुद्दाम झुगारलं. आबासाहेब, ते काही नाही. कनोलीकर दोन एकर गावठाणाची जागा देतील, येऊ द्या शाळा कनोलीला. तात्या एकदम चपापले. आबा आपल्या तिन्ही गावात फूट पाडतायत की काय अशी त्यांना शंका वाटू लागली. देवराज आबा मनात हसत, मूर्खांना मी काहीतरी द्यावं अशी स्थिती असताना हेच मला भरभरून द्यायला लागलेत, मग आणखी एक शेवटचा दणका देऊयात. तात्या, जागा तुम्ही देणार वा कनोलीकर, प्रश्न तो नाही. खरा प्रश्न बांधकामाचा आहे. कारण प्रत्येक वर्गाच्या दोन तुकड्याप्रमाणे बारा वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, शिक्षक दालन, कार्यालय व आगामी ज्युनियर कॉलेज अशा एकूण वीस रूमची सुसज्ज दुमजली इमारत शाळेस हवी. पहा जागा व अशी इमारत जे गाव देईल त्याच गावात शाळा जाईल. मग पळशी, कनोली, मनोली कोणतंही गाव पुढं आलं तरी माझी ना नाही. आणि जर यास तयार नसाल तर मी कोकणातल्या पार्टीत संस्था देऊन मोकळा होतो. पहा, परवापर्यंत तिन्ही गावांनी विचार करा व मला परवा कळवा. आबासाहेब रुबाबात उठले व तडक गाडीत बसून निघून गेले. भदाने सर तर तोंडाचा चंबू करत अविश्वासानं पाहतच राहिले. हरलेली बाजी खिशात घालत आबा पलटले. पण पण गोदा काठावरील देवराज आबांनी बुराई काठच्या माणसांचं पाणी अजून कुठं पुरतं जोखलं होतं. वीस खोल्यांची दुमजली इमारत बांधणं ना पळशीकरांना शक्य होतं ना कनोली मनोलीकरांना. तात्या संतापले. त्यांनी उठणाऱ्या कनोलीकरांना ही जरबेनं खाली बसवलं. काय कनोलीकर, पळशीकरांची चांगली जिरवली ना? आणि या पळशीकरांनाही लागणारच होतं. आता बसा बोंबलत, नाहीतर त्या देवराजच्या अनुदानित संस्थेला घामाच्या पैशानं द्या इमारत बांधून. सर्व खाली माना टाकत शांत बसले. करायला गेलो एक आणि झालं भलतंच. तात्या चुकलो, हवं तर पायातलं मारा खाऊ आम्ही, पण यातून मार्ग काढा, मार्ग काढा. सारे परतले. मल्हारनं घडलेला सारा वृत्तांत वडिलांना कळवला. त्यांनी परवा काय घडतं तोवर थांब तिथंच, मग पाहतो मी काय करायचं ते, एवढंच सांगितलं. सायंकाळी गजा देवरे ही तात्यांना विचारत मल्हारच्या खोलीत राहायला आला. तात्यांना या पोराचं टांगणीला असलेलं भविष्य काळजात सल उठवू लागलं. असे कितीतरी देवरे शिंदे सारखी माणसं पोरं शेती घर विकत विकत संचालकांस सलाखीच्या देणग्या देत असतील व तरीही अंधारातील टांगल्या स्थितीत वर्षानुवर्षे राबत राहतात. एकच आस घेऊन, अनुदान येईल, पगार सुरू होईल व दिवस पालटतील. पण वर्षे पालटतात, बजेट कोलमडतात, तरी त्यांचे दिवस काही पालटत नाहीत. तात्यानं दोघांचं रात्रीचं जेवण हवेलीवरच करायला लावलं. श्यामजी तात्याचे एकुलते एक जावई गार्गीचे वडील गंगाधरच्या काळे हे जवळच्या मनोलीचेच. हल्ली धुळ्यालाच राहत व महिन्यातून मनोलीला चक्कर टाकत मनोली व तात्याच्या शेतीची सारी जबाबदारी सांभाळत परवाच पेरणीसाठी बियाणे घेऊन आलेले. गार्गीला पळशीला सोडत ते सरलाबाई मनोलीला थांबलेले. दुसऱ्या दिवशी सकाळीच तात्याने त्यांना मनोलीहून पळशीला बोलावलं. राव, काय शाळेचं वेगळंच प्रकरण उद्भवलं. काय झालं तात्या? देवरा संस्था कोकणात विकणार आहेत म्हणे. का? इथं चालू असल्यावर अचानक का? त्यांना इथं स्वतःची जागा हवी व दुमजली इमारत ही हवी आहे. तात्या, मग काय ठरवलंय तुम्ही? राव, या देवराजच्या शाळेत मला कसलीही आवड नाही, पण तिन्ही खेड्यातल्या मुलांची शिक्षणाची परवड नकोय मला. मग तिन्ही खेडी मिळून खर्च करत इमारत बांधून देऊ, तसाच विचार चालू आहे माझा. पण गावातल्या लोकांना नाहक तोशिष व या वयात दुसरे उपद्व्याप वाढवायचे नाहीत मला. पण पाहूयात उद्या काय घडतंय ते. तात्या, नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? आपण स्वतःच नवीन शाळा काढली तर? गंगाधरराव एकदम जागेवरच उडाले. तात्या, त्यात खूप उचायते असतात हो. राव, एकदा प्रवाहात उतरलं की माणूस हातपाय मारायला लागतोच. पैशाची चिंता नको, फक्त मंजुरी फिरणं हे तुम्ही बघणार का? तात्या, तुम्ही मनात घेतलं तर आम्ही करूच मदत. तात्यांनी कनोली मनोलीतल्या ठराविक लोकांना बोलवत थोडक्यात कल्पना दिली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.